हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण बनवणार आहोत हरभरा डाळीपासून चटपटीत अशी बाहेर मिळते तशी हल्दीराम स्टाईल डाळ. चला तर सुरुवात करूया मग. त्यासाठी मी ते वाटीभर चणा डाळ घेतली आहे, एक मोठी वाटीभर, आणि ती रात्रभर भिजत घातली आहे बघा. ही डाळ आपल्याला भिजूनच घ्यायची आहे. रात्री भिजवल्यानंतर आपण त्यातील सगळं पाणी काढून टाकायचं आहे. डाळ छान भिजली आहे बघा. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घेऊन त्यावर ही सगळी डाळ आपल्याला पुसून घ्यायची आहे स्वच्छ. यामध्ये कुठेही पाण्याचा अंश असायला नको. छान कॉटनच्या कपड्यामध्ये ही डाळ आपण स्वच्छ पुसून घेऊया बघा, म्हणजे याच्यातील एक्स्ट्राचं पाणी देखील निघून जातं. ही प्रोसिजर स्किप न करता करायलाच पाहिजे, त्याने डाळ कुरकुरीत छान होते. आणि अगदी झटपट बनणारा चवीला अप्रतिम असा पदार्थ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी आपण एक सिक्रेट मसाला देखील तयार करूया. त्यासाठी गॅसवर मी तवा ठेवला आहे. तव्यावर मी 4-5 काळ्या मिऱ्या, त्यानंतर अख्खे धने 2 चमचे, त्यानंतर 1 चमचा बडीशोप देखील भाजून घ्यायची आपल्याला. हे सगळं हा मसाला तयार करून ठेवल्याने खूप छान येते टेस्ट या डाळीला. बडीशोप टाकल्यानंतर आपण 1 चमचा जिरे देखील वापरणार आहोत यामध्ये. हे सगळं एकत्रितपणे मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर आपण एका डिशमध्ये गार करण्यासाठी ठेवूया. इकडे डाळ देखील आपली छान कोरडी झाली बघा. आता आपण तळणीसाठी काही पदार्थ अजून घेणार आहोत चटपटीत डाळ बनवण्यासाठी. त्यासाठी मी खोबऱ्याचे काप करून घेणार आहे, कढीपत्त्याची पाने आणि शेंगदाणे. ही सगळी क्वांटिटी तुम्ही डाळ किती भिजत घातली याच्यावर अवलंबून असणार आहे. मी तुम्हाला एक वाटी हरभऱ्याच्या डाळीसाठी दाखवत आहे. गॅसवर कढई ठेवायची छान आणि कढईमध्ये तेल टाकून ते चांगलं कडकडीत तापवायचं आहे आपल्याला. गार तेलाचा वापर करायचा नाही. कडकडीत तापवल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून आपण ही डाळ त्यामध्ये तळणार आहोत. डाळ टाकताना थोडी काळजी घ्यायची आपल्याला. डाळ ही ओलसर असल्याने तेलाची उडण्याची शक्यता असते, त्यामुळे दूर राहूनच थोडंसं तळणीसाठी हे करा तुम्ही. आता छान हाय फ्लेमवर आपल्याला ही डाळ कुरकुरीत तळायची आहे बघा. इथे गॅसची फ्लेम पुन्हा मी हाय करून दिली आहे. डाळ टाकेपर्यंतच मी मीडियम ठेवली होती. जशी जशी डाळ तळली जाईल तशी तशी ती तळाला न बसता वरती तरंगेल तेलामध्ये. आपण टाकली तेव्हा तळाला बसली होती, पण तळल्यानंतर ती हलकी होते आणि तेलावरती तरंगते. छान अशा प्रकारे डाळ तळल्यास खूप कुरकुरीत होते बघा. थोडी थोडी डाळ वरती यायला लागली आपली.
तर ही प्रोसिजर आपल्याला करायला थोडा वेळ लागतो, पण अशा प्रकारे डाळ कुरकुरीत डाळ केल्यास खूप टेस्टी होते. नक्की ट्राय करा. हा पदार्थ अगदी सोपा आहे बघा. आता थोडी थोडी डाळ वरती तरंगायला लागली आहे, जेणेकरून ती छान कुरकुरीत झाली, हलकी झाली आहे, त्यामुळे ती तरंगते. ते कंटिन्युअसली आपल्याला इथं चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आहे, नाहीतर डाळीचा रंग काळा पडण्याची शक्यता असते. आता डाळ छान कुरकुरीत तळून झाली, वरती आली म्हणजे आपण इथं सगळी काढून घेऊया. ही डाळ करताना कुठे तेलकट वगैरे काही होत नाही, अगदी कुरकुरीत होते. आता ही डाळ काढून घेते मी. अगदी घरच्या साहित्यात आपण असे चटपटीत पदार्थ नक्की करायला हवे. कुठेही जास्त तामझाम नाही किंवा बाहेरचे पदार्थ जास्त वापरले नाही. ही सगळी डाळ काढून घेऊया. बघा किती छान तळली गेली आहे, आवाज पण खूप कुरकुरीत येतोय आणि कुठेही तेलकट होत नाही, तेल देखील जास्तीचं लागत नाही यासाठी. आता दुसरी बॅच देखील मी तळून घेणार आहे. तेल ते कडकडीत तापलेलंच असावं. त्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम करून आपण त्यामध्ये डाळ सोडायची आणि पुन्हा हाय फ्लेमवर ही सगळी डाळ तळायची आपल्याला. ही देखील तळल्यानंतर वरती येईल तेलामध्ये. तळण्यासाठी आपल्याला मोजून 6-7 मिनिट तरी लागतात कुरकुरीत होण्यासाठी. ही डाळ तळते तोपर्यंत आपण मसाला छान वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. तर धने, मिऱ्या, बडीशोप आणि जिरे इतकं साहित्य घेतले मी. ते मिक्सरच्या भांड्यात आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचे बघा. फाईन पावडर करायची नाही जास्त. या प्रकारे खूप छान सुगंध येतो मसाल्याचा. नक्की ट्राय करा तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडेल हा पदार्थ. हा मसाला आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये इतर काही वस्तू टाकूया बघा. त्यासाठी मी 1 चमचा लाल तिखट घेतला आहे. ही सगळी क्वांटिटी तुमच्या डाळीवर अवलंबून असणार आहे, तुम्ही डाळ किती भिजवली त्यावर. मी 1 चमचा लाल तिखट वापरलं. त्यानंतर मी मीठ वापरणार आहे, रॉक सॉल्ट थोडंसं, तुम्ही पांढरं मीठ देखील वापरू शकतात. आणि त्यानंतर मी ते काळ्या मिठाचा वापर आपल्याला जरूर करायचा आहे. काळ्या मिठाने छान टेस्ट येते. काळं मीठ अगदी थोडं वापरलं आहे कारण की आपण सॉल्ट वापरलं आहे म्हणून. त्यानंतर चाट मसाला वापरायचा आपल्याला. चाट मसाल्याने टँगी फ्लेवर येतो डाळीला, सेम बाहेरसारखी मार्केटमध्ये मिळते तशी डाळ तयार होणार आहे. हे सगळं एकत्रितपणे मिक्स करून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी हळद देखील वापरायची आपल्याला, जेणेकरून डाळ दिसायला देखील छान दिसेल बघा.
इथे तुम्ही पिठी साखरेचा देखील वापर करू शकतात, पण पिठी साखरेची टेस्ट इतकी छान लागत नाही. अशी कुरकुरीत डाळ थोडी तिखटच छान लागते. हा सगळा मसाला आपला रेडी झाला आहे. हा सिक्रेट मसाला आहे बघा. आता ही डाळ देखील वरती तेलामध्ये तरंगायला लागली. ही डाळ देखील काढून घेऊया आपण. एकसारखे चमचा हलवल्याने डाळीला एकसारखा रंग येतो. डाळ तळल्यानंतर, सगळी डाळ तळल्यानंतर मी खोबऱ्याचे काप देखील तळून घेणार आहे तेलामध्ये. त्यानंतर शेंगदाणे, इथे तुम्ही मनुके, बेदाणे, मनुके नाहीतर काजू बदाम यांचा देखील वापर करू शकतात. मी अगदी बेसिक दाखवले आहे तुम्हाला. त्यानंतर शेंगदाणे झाल्यानंतर आपण कढीपत्ता देखील तळून घ्यायचा आहे बघा. याच्यात ह्याच तेलामध्ये कडकडीत कढीपत्ता तळताना देखील काळजी घ्यायची आपल्याला, जेणेकरून तेलाचे शिंतोडे आपल्यावर उडणार नाही. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान लागतो या चटपटीत डाळीमध्ये, म्हणून कढीपत्ता स्किप करायचा नाही आपल्याला. अगदी कुरकुरीत तळला गेला आहे बघा आणि तेल देखील जास्तीचं वापरलं नाही. आता हे सगळं एकत्रितपणे करून घेऊया. खूप कुरकुरीत झाली आहे मंडळी ही डाळ आणि कुठेही तेलकट वगैरे काहीच नाही. ही डाळ तळल्यानंतर आपण त्याला मसाला लावूया. आता आपण केलेला तो मसाला आपण यामध्ये टाकणार आहोत बघा. आणि मसाला टाकून पुन्हा हलवायचा आहे आपल्याला, छान मिक्स करून घ्यायचं आहे एकत्रितपणे. पुन्हा चमच्याच्या साहाय्याने छान हलवून घेऊया. बघा मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास कमेंट देखील करायला विसरू नका आणि हा रेसिपी ट्राय करायला देखील विसरू नका. चला मंडळी, कुरकुरीत डाळ खाण्यासाठी बघूनच तोंडाला पाणी आलं ना. चवीला देखील अप्रतिम बनते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे ट्राय करा. ट्राय केल्यावर मला फीडबॅक नक्कीच द्या. Thanks for watching.